नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे. मी ह्या इडल्या घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली आपण जेव्हा इडली बनवतो त्यावेळेस इडली राहून जाते आणि सांबार आणि चटणी संपून जाते. तर आज मी इडली तुम्हाला दाखवणार आहे, मी कशा पद्धतीत बनवणार आहे राहिलेल्या इडल्या. तुम्ही घरी बनवू शकता, ही रेसिपी खूप छान लागते. सो त्यासाठी अगोदर मी इडल्या कट करून घेणार आहे. अशा दोन भाग, सगळ्या इडल्यांचे दोन भाग करून घेणार आहे मी. तर आता मी इडल्यांचे दोन भाग करून घेतले, तुम्ही बघू शकता सगळ्या. आणि मी तेल गरम करायला ठेवले. आता मी तेलामध्ये ह्या इडल्या फ्राय करणार आहे. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. ह्या एकदम छानपैकी कडकडीत होसपर्यंत फ्राय करून घेणार आहे यांना. आता आपल्या इडल्या फ्राय झाल्या, तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी ह्या इडल्या पूर्ण काढून घेणार आहे. इडली अशा प्रकारे ह्याला फ्राय करायचं, तुम्ही बघू शकता असं गोल्डन होसपर्यंत. आता आपल्या इडल्या फ्राय झाल्या, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे याला फ्राय करायचं. तुम्ही याला सॉसबरोबर किंवा चहासोबतही खाऊ शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. आणि ही खूप सिम्पल रेसिपी आहे, तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.